तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता की नाही मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेळ वाकडं केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवारनी दयाला सांगितलं तो असं कर मग मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सीपीव्ही पिंपी चिंचवडला विचारा त्याला म्हणलं कुणी का असे ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नरंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पळता पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्यांनी सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा मोजक्या बांधूनच त्याला आण म्हणलं पण ते टीव्ही चे अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीच्या घरात लग्न केशोराच्या घरात लग्न प्रेमापुटी बोलतात जावं लागतं चिटी नाही गेलं तरी माणूस रुजते त्याच्यामुळे शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून